मॅडम येऊ आतमध्ये? ते रिसिप्ट न्यायला आलो होतो.
आणि काय? हां.
ते म्हटलं मग ते ॲडमिशनचं.
हां, ते काय झालंय, आम्ही काल सगळे आता चेक केलं ना, कोण कोण आलेले आहेत, केलेले आहेत. आपले वॅकन्सी सगळ्याच क्लासचे हो, म्हणजे वरती आम्हाला पाठवायला लागतं ना रिपोर्ट, कुठल्या क्लासचे काय काय आले आहेत ते.
कशाचं? हां. हां. अच्छा.
मग ते तुमच्या आधी आपली एक वॅकन्सी फिफ्थ स्टँडर्ड फक्त एकच आहे, त्यासाठी तुमच्या आधी चार बुकिंग झालेले आहेत. मग ती सगळी नावं पाठवले. तुम्हाला जर ॲडमिशन इथे घ्यायचंच असेल तर वहिनी साहेबांचंच लेटर तेवढं आणा, त्याशिवाय मी देऊ शकत नाही.
नाही नाही मॅडम, मी काय म्हणतो माहिती आहे काय, <clears throat> पहिली गोष्ट म्हणजे माझं एक स्पष्ट मत असं आहे की तुम्हाला ॲडमिशन द्यायचं नसेल तर तुम्ही नियमात राहू नका.
हां. हां. हं,
पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा मी इथं तुमच्याकडं आलो तेव्हा मला मॅडमनी प्रोस्पेक्ट दिलं, प्रोसेस सगळी सांगितली.
हं, हं, हं,
दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हीही मला त्या दिवशी बोललात, कारण तुम्ही आता एक मोठ्या संस्थेतली एक शाळा बघताय, तुम्ही एक मोठ्या पदावरती आहात, तुम्ही ॲडमिशन घेत आहात.
हं, हं, हं. पण मी इन्चार्ज आहे.
मी एक दोन मिनटं दोन मिनटं तुम्ही घेत आहात, तुम्ही आता ॲडमिशन्स घेता, आता तुम्हाला ॲडमिशन्स ओपन व्हायच्या अगोदर तर याची सगळी कल्पना दिलेलीच असणार आहे ना.
हां. हं. कशाची?
तुम्ही आता मी ॲडमिशन घेतलं, मी प्रोस्पेक्ट पाचशे रुपये देऊन घेतलं, मला तुम्ही म्हणला त्याचे एंट्रन्स होणार, हे होणार, सगळं करणार तुमचं, आणि आता तुम्ही मला म्हणताय की असं झालं तसं झालं, आता तुम्ही वहिनी साहेबांचं पत्र आणा, हे करा ते करा.
हां. हां. हो, एंट्रन्स होणार. हो. हं. नाही, लिस्ट आम्ही पाठवल्या हो. नाही, लिस्ट पाठवल्यानंतर आता त्यात वेकन्सी एवढ्या राहिल्या, किती जणांचे घ्यायचे, थांबा ऐकून घ्या, किती जणांची एक्झाम घ्यायची, वेकन्सी किती आहेत त्या बघितल्या.
म्हणजे आता मी काय म्हणतो, ऐकून घ्या, ऐकून घ्या मॅडम, माझं एक स्पष्ट मत आहे, ऐकून घ्या तुम्ही, ऐकून घ्या.
हं.
अजून परीक्षा पण झाल्या नाहीत, काल आलो तर काल मला मॅडम काय म्हटलं बघा, बोलण्यामध्ये कुठेही चुकीचं होता कामा नये.
हां. हं.
पहिली गोष्ट म्हणजे ह्या शाळेमध्ये आता जर समजा ॲडमिशन घ्यायचं असेल तर वहिनी साहेबांना विचारूनच ॲडमिशन मिळणार का पालकांना किंवा त्या मुलांना?
हं.
मग हे तुमची जी संस्था आहे ती
नाही, तुमच्या बाबतीत म्हणजे कसं आहे काय, मला ते तिथून निरोप आला आहे.
ऐका मॅडम, मी काय म्हणतो, हां वै आता मला ह्या सगळ्या गोष्टी कोणी सांगितलं तुम्हाला?
तुमच्या बाबतीत त्यांनी सांगितलं वहिनी साहेबांचा लेटर तुम्ही आणा, मग मी देऊ शकते. हां. नाही, आता मी त्याचं काय ते नाही करू, आता मी एक इन्चार्ज आहे, मला जसं ऑर्डर्स मिळतील तसं मी करेन.
नाही नाही, तुम्हाला निरोप कुठून मिळाला की वहिनी साहेबांचं तुम्ही पत्र घेऊन या, मग त्याच्यानंतर बघता येईल म्हणून? कारण मग ऐकून घ्या मॅडम, मी काय कसं सांगतो ऐकून घ्या.
आता ते मी सांगू शकत नाही आता काय काय गोष्टी गोपनीय असतं असू शकतात. हां.
कुठलीही गोष्ट करताना नियमात राहून करणं गरजेचं आहे. कारण मी आता मी नियमात राहून आलो, मी काय केलं, आलो, माहिती घेतली, प्रोस्पेक्ट मला तुम्ही दिलं.
हं, हं, हं,
पहिली गोष्ट म्हणजे मी स्पष्ट तुम्हाला सांगतो की माझ्या कानावरती म्हणजे मला सगळ्या गोष्टीची कल्पना आहे.
हं,
मी सध्या भाजपचा माणूस आहे, मी संग्रामभाऊ देशमुख यांचा कार्यकर्ता आहे, म्हणून मला असं कळण्या कळवण्यात आलेलं आहे, म्हणजे अशी माझा मला माहिती मिळाली आहे की त्याच्यामुळं मला माझ्या मुलाला ॲडमिशन हा विषय खूप मोठा करणार आहे बरं का मॅडम.
हं. हां.
मी नियमात राहून आणि कायद्यात राहूनच मी करणार आहे. मी चुकलो का नाही चुकलो, मी आलो इथं, मी इथं आल्यानंतर मी माहिती घेतली, मी प्रोस्पेक्ट घेतलं, मला काल त्यांनी पण माहिती दिली तुम्ही.
हं.
आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, ऐकून घ्या दोन मिनिट ऐकून घ्या.
नाही, मी माहिती काय दिली?
मी इथं काल आलो, दोन मिनिट ऐका, दोन मिनिट दोन मिनिट ऐका, मी तुमचं सगळं मत ऐकून घेतो मॅडम, सगळं मत मी तुमचं ऐकून घेतो, मी काही नाही म्हणत नाही.
मी तुम्ही प्रोस्पेक्ट घेता हा इकडे, तुम्ही प्रोस्पेक्ट घेऊन आला का नाही? हां.
काल तुम्ही पण इथं होता, त्या मॅडमनाही बोलवून घेतलं, आता त्या तिथं तुम्ही ॲडमिशनसाठी त्यांना बसवलेलं आहे, तुम्ही त्यांना कल्पना दिली नाही काय नाही असं म्हटला.
हं. हं.
काल तुमच्या बोलण्यात विसंगती जाणवली, त्यांच्या बोलण्यात विसंगती जाणवली.
कल्पना दिली नाही असं म्हटलेलंच नाहीये मी.
आता एंट्रन्स होणार आहे हे त्यांना कल्पनाच नाही.
एक्झामचं का सांगितलं?
त्यांनी मला डायरेक्ट म्हटले की तुम्ही हां होईल आता नाही, आता तुम्ही प पाचशे रुपये घेऊन जावा, पाचशे रुपये हे करा, असं करा, तसं करा, भरा, मंगळवारी या, आता दोन दिवस बंद आहे बँक, मंगळवारी तुम्ही पैसे भरा आणि ॲडमिशन कन्फर्म करा, संपला विषय. एंट्रन्स हा विषय. बरं तुम्हाला नाही म्हणायचं आहे तर तुम्ही आडवाटा शोधू नका. बाकी पुढे मी कसं करायचं ते माझं मी माझ्या पद्धतीने जातो, मी नियमात राहून करतोय, मी चुकीचं काहीही करणार नाही.
म्हणजे अजून तुम्हाला इश्यू करायचा आहे का त्याच्यावरती?
इश्यू कसा आहे, तुम्ही मला ॲडमिशन माझ्या मुलाला का नाकारताय, कोणत्या गोष्टीसाठी नाकारताय,
तर वेकन्सी नसेल तर?
कशी वेकन्सी नसेल? काल मी पहिल्यांदा मॅडमला विचारलं, मॅडम काय म्हटलं, सगळ्यात पहिल्यांदा पहिलं प्रोस्पेक्ट मी तुम्हाला दिलेला आहे, मग ॲडमिशन कसं काय नाकारलं, ॲडमिशन कसं काय फुल झाले?
क्लासचं नाही, क्लासचं म्हणून नाही. थांबा, त्यांनी क्लास विचारलेला नाहीये.
आता मला काल तुम्ही सांगताना काय, तुम्ही पण मला काय सांगून गेलात, खात्री तुम्ही काय दिली मला काल की तुम्ही मंगळवारी या, एंट्रन्स एक्झाम होईल, हे होईल, सगळं होईल.
कसं आहे प्रोस्पेक्ट? सारिका मॅडमला बोलवा. एंट्रन्स मंगळवारी होईल म्हणून मी सांगितलं नव्हतं.
मंगळवारी नाही पण एंट्रन्स होणार, मंगळवारी तुम्हाला ता तारीख मिळेल, हे मिळेल, तुम्ही या इकडनं तुमची पाचशे रुपयाची रिसीट घेऊन घेऊन जावा.
पेपरवरून येणार येत आहे. हां, नाही, मी फोन करते म्हटलं होतं तुम्हाला.
बरं रिसीटसाठी मी आलो, मला मी रिसीटचा फोटो पण काढून घेतला त्या दिवशी मॅडमने तयार केली रिसीट.
फोन करते म्हटलं होतं. नाही, तर तुम्हाला मी काय म्हटलं होतं, मी फोन करते, वरून पेपर येतात.
तुम्ही मला सांग, मी काय म्हणतो मॅडम ऐकून घ्या, ऐकून घ्या, तुम्ही शिक्षण संस्थेमध्ये प्रवेश देताना पक्ष आणि बाकीच्या गोष्टी बघून तुम्ही देणार आहे का?
थांबा एक मिनिट, माझं ऐकून घ्या. मी काय तुम्हाला सांगितलं होतं? पण पक्ष ही काही बघितलेलं नाहीये. पक्ष बघून आपण देतोय त्यांना, नाही म्हणतोय का?
मग तुम्ही नाकारताय का, मला ह्याचं कारण सांगा.
आणि हे काय म्हणते ती मॅडम मला म्हटलं होतं हे पहिलं प्रोस्पेक्ट आहे पाडव्याच्या दिवशी तुम्हाला दिलं, मग तुम्हाला माहिती नाही का म्हणजे वेकन्सी आहे का नाही ती?
प्रवेश नाकारण्याचं कारण मला फक्त हवं आहे.
अहो म्हणजे आता तुम्ही पहिल्यांदा आले, मी पहिलंच म्हणणार की हो, असं का म्हणता?
बरं ते जाऊ द्या, तो विषय सोडून द्या. प्रवेश तुम्ही नाही म्हणण्याचं, वहिनी साहेबांचं पत्र घेऊन या म्हणण्याचं कारण काय?
आता कसं झालंय, आमच्या म- कानावरती काय तुमचे इश्यू आलते मॅनेजमेंट विरुद्ध काय असतील ते, त्यामुळं हां.
ऐकून घ्या, तो विषय मी खुलेआम बोललेलो आहे. का बोललेलो आहे? जे खरं आहे ते सत्य बोललोय, त्यात चुकीचं काही नाही.
हं. मग शेवटी हां हां.
जर मी ऐकून घ्या, जर मी चुकीचा असतो तर आदरणीय, मी अजूनही बाळासाहेबांचा आदर करतो आणि अजूनही आदरणीयच म्हणतोय.
हं,
आदरणीय बाळासाहेबांनी मला डायरेक्ट विचारलं असतं की तुम्ही हे असं का बोलला? मी चुकीचं काही बोललेलो नाही. कारण काही गोष्टी अशा असतात की बाळासाहेब इतकी मोठी संस्था चालवत आहेत, प्रत्येक ठिकाणी लक्ष देणं त्यांना म्हणजे हे नसतंय, शक्य नाही.
हं, हं,
काही गोष्टी अशा असतात की ते त्यांच्या कानावरती पोचत नाहीत आणि अशा काही गोष्टी घडल्यात. आता मला तो इतिहास सांगत बसायचा नाही, तो भूगोल मला सांगत बसायचा नाही, कदाचित तुम्हाला माहिती असेल.
हं,
त्यातल्या अशा बऱ्याच गोष्टी आणि अशा बऱ्याच घटना होत्या की त्या बाळासाहेबांपर्यंत पोचल्याच नव्हत्या आणि पोचलेल्या. माझ्या मिसेसला शाळेतून काढलं हे बाळासाहेबांना वर्षभर माहीतच नव्हतं.
हं,
त्या जेव्हा मी त्यांच्या समोर जात होतो तेव्हा त्यांना हेच गृहीत धरून चालत होते की बाबा हा माझा माणूस आहे, यांचे मिसेस माझ्या संस्थेमध्ये कामाला आहेत.
हं, हं,
मी त्यांना भेटा, हा ठीक आहे, तेव्हा ते कारभार त्यांचा ते व्यवस्था त्यांचं हे आहे, बिझी असतात, त्यांच्या मागं व्याप मोठा आहे, मी मान्य करतो, नाही म्हणत नाही.
हं.
पण त्याच्यानंतर मी त्यांना बऱ्याच वेळा गोष्टी सांगायच्या प्रयत्न केला आणि सगळ्या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोचत नाहीत.
ह्या गोष्टी आहेत. आता तुम्ही मला म्हणताय की मागच्या काही गोष्टी, काय कारण आहे मागचं? मागचं काय आहे का मागचाच परत इतिहास परत पुढं त्या औरंगजेबाच्या कबरीसारखा मागचा सगळा इतिहास पुढं आपणाला काढायचा आहे का?
आपल्याला इतिहास पुढं काढण्याचा नाही.
मग कारण मी तुम्हाला आता सांगतो, मी नियमात आलो, मॅडम बशी आलो, मॅडमकडनं माहिती घेतली, मॅडमनी मला प्रोस्पेक्ट दिलं, मॅडम काय म्हटल्या सगळं माझ्याकडं व्यवस्थित माहितीचं वाक्य न वाक्य आहे.
शेवटी मी कसं इथं आता इंचार्ज म्हणून हां.
ऐका, तुम्ही ऐकून घ्या.
तुमचं इथं आपण ऐकून घ्या मॅडम, मी सगळं तुमचं ऐकून घेतो, सगळं मी तुमचं.
जी ऑफिशियल माहिती आहे ती तुम्हाला देणार.